यांची नगर तुम्ही बघत ऐका यांची वीस वर्ष नगरपालिकेत सत्ता हे स्वतः गृहस्थ पाच वर्ष आमदार आणि महिलांसाठी काम करतात असं म्हणतात तुम्ही बघा हे दरवाजे दिसतात ना हे महिलांचे टॉयलेट आहे तर महिलांचे हे टॉयलेट बघा अहो या विषयांना साधे स्वच्छते उभारता नाहीये आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत महिलांसाठी जे हे बघितले का तुम्ही म्हणजे इथे बोलायला लाज वाटेल अशी परिस्थिती आहे महिला स्वच्छता गेल्यावर दरवाजा धरून तिथे बसतात अशी परिस्थिती यांचं ऑफिस इथे इथे समोर एक टॉयलेट आहे त्यांच्या ऑफिसच्या डाव्या बाजूला हे हे, हे टॉयलेट म्हणजे एक सांगायची तुम्हाला गोष्ट हे समोरच्या बाजूलाच शौचालय इथे आहे मी स्वतः तिथे गेलोय हे सात आठ शौचालय आता आपल्या टीमने तर पूर्ण बघितलेले हे तुम्ही करत असताना नुसत्या गोष्टी करायच्या हे फक्त मी यांच्या ऑफिसच्या समोरच दाखवलं असे भवरा वसात मोरा या भागात सगळीकडे अशी अवस्था शहरात कुठे टॉयलेट नाही जे आहेत ते असे आणि हे सांगतात आम्ही विकास केला आता याचा कर, से। कर जा विचारणारच दुसरा विषय शहरात छप्पन्न कोटी खर्च करून विकास केला म्हणेल हा मोठा धक्का लागेल पाणी पावसाळ्यात जमलं की हे महाशय आमदार फोटो काढायला पुढे असतात पण त्यांना कळत नाही त्यांची इज्जत त्याच्यात जाते तुम्ही छप्पन्न कोटी खर्च केले सांगताय आणि ही अशी अवस्था कळलं का तुम्हाला यातन कळतंय ना मी शॉर्ट बोलतोय तिसरा विषय जाहीरनाम्यात यांच्या गेल्या वेळच भाई जाहीरनामा पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा यांच्या जाहीरनाम्यात तेरा कोटीचे टाउन हॉल मी आणले असं सांगतात भूमिपूजन झालं त्या टाउन हॉलचा आजच्या पण जाहीरनाम्यात आत्ताच्या पण भाई त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे तुम्हाला सांगतो पण स्वतःचे पॅकेज वाढवण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात याचा खर्च किती दाखवलाय तेव्हा तेरा कोटी आत्ता अठ्ठावीस कोटी रुपये म्हणजे आता काय समजायचं हे काय सांगणार की रेट वाढले हे वाढले लक्षात आलं का तुमच्या आता तुम्ही समजून जा मला काय बोलायचं बाबा त्याचे पण दाखव थोडे व्हिडिओ दाखव ज्यामध्ये फुल मार्केट नंतर ज्यामध्ये नगरपालिकेची इमारत हे सगळ्या गोष्टी त्याच्यात हे टेंडर होणार लक्षात आलं का तुमचा हे जाहीरनामा गेल्या वेळीचा हे बघा तुम्ही बारा कोटी आणि आता कोटी बघा तुम्ही त्याच्यात मस्त हा गेल्या वेळीचा जाहीरनामा दोन हजार सतरा नगरपालिकेचा आहे आज झाली सात वर्ष तुम्ही बघा उरण नगरपालिकेमार्फत आता फक्त त्याचं नाव बदललंय शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तर ते त्या या जाहीरनाम्यात त्यांनी वेगळं त्यांना वाटलं आपण वेडेच होत नाही इथे आता त्यांना काय माहिती अभ्यास करून म्हणून चौथा विषय विजेची समस्या हे सगळं मी त्यांचं जाहीरनाम्याचं बोलतोय दोन हजार सतराच्या लक्षात घ्या हे मी माझं बोलत नाहीये हे सगळं पुराव्या सगळं माझ्याकडे आहे फोटो निश्चित सगळं आहे हे तुमच्या पुढे मांडतोय विजेच्या पंधरा कोटीचा निधी आणला सांगतात अंडरग्राउंड लाईन टाकायचंय लाव बाबा ते फोटो दाखव हे पण अंडरग्राउंड केबल टाकली ती कुठे केबल गेले का काय कुठे नेले मलाच माहिती नाही कि उंदराने खाले बरोबर आहे हो ते पण असू शकतात आता पाचवा विषय सगळ्यात जो महत्वाचा आहे जो मागाशी बरेच जण बोलत होते सेफ्टी झोनचा विषय अतिशय महत्वाचा विषय शहरात शे, आणि लगतला केगाव मध्ये जो सेफ्टी झोनचा विषय आहे दाखव बाबा तो पण आता अर्धा मिनिट दाखव हे गृहस्थ कुठे कुठे गेलेत बघा पत्र घेऊन फक्त सेफ्टी झोन जाहीरनाम्यात मोठी मोठ्या गोष्टी त्याच्यात फोटो टाकल्यात हे गेल्या वेळेच जाहीरनाम्यातले सात वर्षापूर्वीचे ते अंतिम टप्प्यात आता सांगतायत हे ऐका तुम्ही आता पुरण नगर पालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये अटीतटीची लढत होती एकीकडे एक 15 वर्षांत सत्तेत असलेले शिवसेना भाजप आता एकमीकान विरोधात आहे तो उरण परिषद आघाडी स्थापन करून काँग्रेस शेकापुर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे एकत्र येत निवडणूक लढवत आहेत सर्वच पक्ष भाजपच्या प्रचारासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभा घेतली या सभेत उरण तरला चांगला प्रतिसाद ये हजारोंच्या संख्येने उपस्थिती दर्शवली यावेळी उरणला

तात्काळ तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ मी स्वतः मनोहरबाईंकडे घेऊन जाईल मनोहरबाईंनी याचा सगळा अभ्यास केलेलाच आहे त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलाच आहे तिथे बसून या संदर्भातला जो काही निर्णय आहे आपण निश्चितपणे करून घेऊ आता कळलं हे सात वर्षापूर्वीच आहे म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री महोदयांना पण हे खोट सांगतायत म्हणजे फक्त मत मिळवण्यासाठी हे सगळं राजकारण हे तुम्ही समजून घ्या सहावा विषय पिरवाडी येथील आपला समुद्र किनारा किती छान आहे चौदा कोटी ओ एन जी सी कडून मंजूर झाले म्हणून हे गृहस्थ सांगतात चौदा कोटी त्यावेळी सात सात वर्षापूर्वी आता ते कुठल्या समुद्रात गेलेत पैसे ते काही शोधायला गेलेत काय आता मला माहीत नाही अजूनपर्यंत कसली अवस्था नाही काही तिथे नाही हे पिरवाडी हे बघा कशी अवस्था बघा कचरा कुठे बघा ही अवस्था पिरवाडी एवढा छान चौक हे कचरा बघा सातवा विषय आधुनिक बंदर करं करंजा बनवणार असं त्यांनी सांगितलं त्याच्यात आधुनिक बांधकाम दिशा स्तंभ इलेक्ट्रॉनिक यंत्रणा मत्स्य उद्योगासाठी वाहतूक स्टोरेज व्यवस्था एक परिपूर्ण असे सांगितले तिथे काय परिस्थिती आहे तुम्ही बघा आता हे स्टोरेज जे बनवणार होते ते नक्की पुढे हे त्याचे दोन हजार सतराच्या ह्याच्यातले हे मी दाखवतोय एवढे असे जवळजवळ विषय माझ्याकडे अडतीस विषय नगरपालिकेचा आठवा विषय जो मी मुद्दा घेऊन या विधानसभेत मी उतरलोय तो बेरोजगारीचा आणि हा मुद्दा मी घेतलाय हे आमचे सगळे नेते बसले ही सगळी काम करणारी नेते मंडळी आहे यांचा सात वर्षापूर्वी त्यांच्या अजेंडामध्ये विषय त्यांना छापून हे मी सांगत नाहीये काय सांगितलंय प्रकल्पग्रस्त व स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे महाद्वार उघडणार अशी त्यांची हेडलाईन आहे सर्वांना मिळणार काम कोणतेही राहणार नाही कोणी राहणार नाही बेकार ही घोषणा घेऊन तुम्ही लोकांच्यात गेलात आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये सव्वा लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असं त्यांनी तेव्हा सांगितलंय सव्वा लाख आता नक्की किती लोकांना दिल्या मला वाटतं एकदा त्यांनी माझ्या समोर येऊन जाहीर तरी कराव्या नाही तर मी तरी सांगतो मी किती आता सुरुवात केली ते लक्षात आलं का ते सगळं मेनिफेस्टो मध्ये त्यांचे फोटो एकदम भारी येतात फोटोग्राफर बघायला लागेल कोण नाही नवा विषय महिला सुरक्षिततेच्या बाबतीत सगळी चर्चा फक्त पेपरवर तुम्ही बघितलं यशस्वी शिंदेच काय झालं इथे तीन विषय झाले यशस्वी शिंदेचा वेळी या सगळ्या स्टेज वरच्या महिला भगिनी बऱ्याचशामधल्या बसल्यात आणि पनवेल खालापूर सगळीकडून नवी मुंबईतून महिला आल्या यशस्वी साठी पण हे गृहस्थ तिथे पोलीस स्टेशनला ऑफिसला येऊ असून येऊ शकले नाहीत हे विषय त्यांच्या सगळ्या महिला तिथून निघाल्या पोलीस स्टेशनवर त्यांच्या ऑफिस खाली गरडा घातला तर म्हणे राजकीय स्टंट आहे आता महिलांना राजकीय स्टंट कधी लागतो का एवढा मोठा विषय झालाय त्या विषयाची त्यांना चिंता नाही आणि आता एक विषय असाच घेतो की उरटमध्ये आता चिटफंड घोटाळा सगळ्यांना माहिती असेल माहितीये का कोण येतो तो हा बरोबर ना मग आता त्याचा काय विषय लावू का तो पण व्हिडिओ झाला <laughs> लाव बाबा तो पण <laughs> <laughs> <बादा तो> <laughs> <laughs> आहे आहे पैसे दुप्पट करून देतो वगैरे अशा प्रकारचे अभिन दाखवून लोकांची त्या ठिकाणी निवडणूक करण्यात आली आणि जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये लोकांची गुंतवणुकीचे त्या ठिकाणी आपल्याला यामध्ये पोलिसांनी कारवाई केली आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे या मुख्य आरोपीला सत्र न्यायालयाने त्या ठिकाणी जामीन दिला होता परंतु त्या जामीनाच्या विरुद्ध अपील करून तो जामीन रद्द करून त्याला पुन्हा अटक करण्यात आलेली आहे याच्यामध्ये आता जे काही उद्देमान जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये नऊ कोटीची कॅश आणि दहा कोटी बँक अकाउंटमध्ये यासोबत जवळपास दीड कोटीची मालमत्ता आणि मग फ्लॅट असेल त्याचे परत काही फोर व्हीलर टू व्हीलर वगैरे अशी बरीच काही मालमत्ता या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहेत आणि लवकरच आपला जो काही थे व्हीलरांचे हि संबंध संरक्षण अधिनियम एकोणीशे नव्याण्णव नौ आहे अंतर्गत प्रस्ताव प्राप्त झालेला आहे ही सगळी मालमत्तेची विल्हेवाट लावून जे काही डिपॉझिटर्स आहेत किंवा ज्यांच्याकडनं गुंतवणूक घेतली आहे त्यांचे पैसे परत करण्याच्या संदर्भातली कारवाई ही आपण लवकरात लवकर सुरू करू आपल्याला स्पेसिफिक सांगायचं झालं तर पुढच्या तीन महिन्यामध्ये अशा प्रकारचा कायद्यानुसार जो काही लिक्विडेटर किंवा ही मालमत्ता विक्रयकरता जो व्यक्ती आपण करावा लागतो सक्षम आधी पुढच्या तीन महिन्यामध्ये आपण केला जाईल आणि त्याच्यानंतर या संपत्तीची विल्हेवाट लावू आणि कॅश आणि जे काही बँकेतले पैसे आहेत ते थेट देता येतील परंतु बाकीचे मालमत्ता विकायची आहे विकून ते पैसे देखील परत करण्यात येईल ऐकलं तुम्ही बरोबर आहे का कि हे काय क्रॉप करून केलं असं काय आहे का वाटतं का, का, का तुम्हाला आता उरणकरांनो हे प्रश्न आपण महेश बाधींना विचारले पाहिजेत आता गाभण चालेल का चालेल का आता यांचे धसके फक्त कॉन्ट्रॅक्टरांना दाबायचं यांचे धसके फक्त लोकांना दाबायचे यांचे धसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे आदिवासी बांधवांना दाबायचे आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाही उघडपणे माझ्यासोबत फिरतायत उघडपणे फिरतायत आणि ही तरुण मंडळी हे सगळे तरुण तरूर तरुणी ज्यांचा विषय महत्वाचा भाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतोय लोकसभेपासून आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतोय आणि फिरत असताना गावागावात जातोय एकच प्रश्न समोर येतोय की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव दादा मला नोकरीला लाव आई वडील भेटतात ते सांगतायत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे नोकरीला लाव तुम्ही सांगा एवढे त्यांच्या त्या ते वचननाम्यामध्ये फोटो एअरपोर्टचे फोटो त्या अटल सेतूचा भाऊ बाबा तुम्हीच आणल्या सगळे हे सगळे तुम्ही आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं हे थांबलं असतं का तुम्ही सांगा मला ह्या गोष्टी सगळे आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो मी थोडा वेगळ्या भाषेवर बोललो कारण जे ऍक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रीतम मात्र शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केले तुम्हाला मी खरंच सांगतो या काही गोष्टी की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आले आणि मी तरुणांना एकच हात मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रीतम जे एम मात्रे या नावापुढे सिटी निशाणे असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलं आणि तेवीस तारखेला जर या शिटीचा आवाज जोरात झाला तर हा आवाज मी वाया देणार नाही हे सांगायला मी तुम्हाला आलो कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही विधानसभा मागाशी कोणीतरी सांगितलं ही विधानसभा निवडणूक लढवून मला ते आमदार होऊन त्या गाडीवर स्टिकर लावून मोठेपणा दाखवायचा नाहीये मला कुठे मोठेपणा मिरवायचा नाहीये मला फक्त लढायचं आहे कारण आता जे प्रश्न मग श्री गोपाळ पाटील त्याकडे सांगितलं की जैनबाई ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे विधानपरिषद ज्याप्रमाणे अधिवेशनात बोलतात बाईंना सगळ्यांना सगळ्यांचा धसका बाईंना आहे किंवा सगळ्यांचा धसका बाई बाईंचा धसका सगळे घेतात तुम्ही लक्षात घ्या का घेतात प्रामाणिकपणे जे प्रश्न मांडतात किती प्रश्न उरणचे पनवेलचे रायगडचे भाईंच्या माध्यमातून मांडले गेले हे प्रश्न आपण सगळ्यांनी बघितले तुम्हाला एक सांगतो की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपल्याला एकवटावं लागेल आणि ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा अपमान ज्या पद्धतीनं आगरी कोळी बांधवांचा अपमान या सगळ्यांचा अपमान हे आता अपमान आपण सहन करायचा नाही कुठल्याही परिस्थितीत हे काय काय करतील काय नाही करतील आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय की निवडून आलो तेवीस तारखेला पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावून मी हे काय असंच बोललो नाहीये त्या ना पद्धतीनं एअरपोर्ट रोजगार म्हणून आपण प्रशिक्षण जे देतो त्या पद्धतीने चालू त्या माध्यमातून बऱ्याच नोकऱ्या लावल्यात मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला फक्त आपण चव्वेचाळीस नोकऱ्या दीड महिन्यात लावल्यात बाकी अशा बऱ्याच नोकऱ्या लावल्यात फक्त तुम्ही विश्वास प्रीतम मात्रेवर ठेवायला पाहिजे आणि तो तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा मी बाळगतो आणि तुम्ही सगळ्यांना संधी संद्य दिली एक संधी तुम्ही प्रीतम मात्रेला द्या या संधीचं सोनं केल्याशिवाय देखील मी ठेवणार नाही हे देखील मी तुम्हाला सांगते आणि या सगळ्या गोष्टी होत असताना मी जास्त बोलणार नाही नऊ वाजले कारण तुम्ही येत्या तीन दिवस पुढचे आपण सगळ्यांनी शेवटी किती असले तरी डोळ्यात तेल घालून आपण एक एक मतापर्यंत पोचून आपली शेती ही निशाणी कशी घराघरापर्यंत पोचेल याचा नीट विचार करून सगळ्यांना पटवून सांगायचंय की प्रीतम मात्रेला मत का आणि हे गृहस्थ आता शेवटी एकच सांगतो की हे आमदार महेश बांधे काय सांगतायत की हे बा कुठून आले काहीतरी पनवेलवरून आले आता त्यांना काय माहिती या उरण विधानसहून हे आम्ही किंवा खालापूर कधी वेगळं बघितलं नाही आम्ही काम करताना पनवेल उरण खालापूर सेम सेम केलं अहो तुम्ही कधी पनवेलला येत नाही प्रीतम मात्रेचे दोन तालुके सांभाळण्याची ताकद म्हणून तो या उरण तालुक्यामध्ये आलेलं आहे हे तुम्ही नुसतंच बोलू शकत नाही काम करण्याची पद्धत असते अहो आठवा द्या म्हणून तुम्ही घारापुरीत गेलात का कधी घरापुरीत आम्ही कोविडमध्ये कोरोना काळामध्ये आम्ही आमचे मित्रमंडळी घेऊन गेलो तिथे विचार केला नाही की आपल्या पक्षाचा शेका पक्षाचा एकही सदस्य नाही असा विचार नाही केला उरणच्या प्रत्येक उरण तालुक्यातील ग्रामपंचायतीला प्रत्येक आम्ही ऑक्सिजनचे कॅन दिले हे हे सांगायची वेळ नाहीये किंवा गरज नाहीये परंतु ए, ही आमची नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही काम केलं हे कुठलंही याचे आम्ही फोटोबाजी राजकारण तुमच्यासारखे करत नाही तुम्ही कोणाकोणाच्या मेनिफेस्टोमध्ये फोटो टाकताय जरा बघा ते ह्याच्यात कोणाकोणाचे फोटो आहेत ते फोटो वापरले गेले नाही पाहिजे अशांचे देखील फोटो तुम्ही दे टाकून राजकारण करताय या सण दाबून प्रचंड बहुमतानी मला विजयी करा आणि मी विनंती करतो आणि इथेच नामकर जेवण जेवणार असतो भगवत